पुढची बातमी आहे डायबिटीसच्या रुग्णांना दिलासा देणारी, कारण लाखो लोकांचं टेन्शन वाढवणाऱ्या डायबिटीजवर अखेर लस शोधण्यात आली आहे. ही लस नेमकी कुणी शोधली आहे, ही लस कशी घ्यावी लागणार आहे, त्याबरोबरच ही लस डायबिटीजच्या रुग्णांसाठी वरदान ठरणार आहे, त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
डायबिटीसच्या रुग्णांसाठी रामबाण इलाज, डायबिटीसच्या गोळ्यांपासून मुक्ती, आता डायबिटीसची लस. देशात दर दहा पैकी एक व्यक्ती डायबिटीसग्रस्त बनलाय. बदलत्या जीवनशैलीमुळे डायबिटीजनं नागरिकांना हैराण केलंय. पण आता काळजी करण्याचं कारण नाही, कारण डायबिटीसच्या रुग्णांना वरदान ठरणारी लस डेन्मार्कच्या नोवो नॉर्डिस्क या कंपनीनं तयार केली आहे. त्यामुळे रक्तातील शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी आता दररोज इन्सुलिन किंवा गोळ्यांपासून मुक्ती मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. नोवो नॉर्डिस्क कडून इन्सुलिन आयकोडेक या नावाच्या लसीचा शोध लावण्यात आलाय. या लसीनं शरीरातील इन्सुलिनची निर्मिती वाढणार आहे. या लसीमुळे दररोजच्या इन्सुलिनच्या डोसपासून मुक्ती मिळणार आहे. लसीला युरोपियन मेडिसिन एजन्सीकडून हिरवा कंदील मिळालाय. नोवो नॉर्डिस्कनं भारताकडे परवानगी मागितली आहे. लस भारतात आल्यानंतर त्यावर अभ्यास केला जाणार आहे. तज्ज्ञांच्या समितीनं मान्यता दिल्यानंतर भारतामध्ये लस उपलब्ध होईल. भारतातल्या दहा टक्के लोकांना डायबिटीसचा आजार असल्यानं भारत डायबिटीसची राजधानी बनू पाहतीये. भारतातल्या कोणत्या राज्यात किती रुग्ण आहेत पाहूयात. भारतात दहा कोटींपेक्षा जास्त डायबिटीसचे रुग्ण आहेत. डायबिटीसच्या रुग्णसंख्येमध्ये चार वर्षात चव्वेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. गोव्यामध्ये सव्वीस पूर्णांक चार टक्के डायबिटीसचे रुग्ण आहेत. पॉंडिचेरीमध्ये सव्वीस पूर्णांक तीन तर केरळमध्ये पंचवीस पूर्णांक पाच टक्के डायबिटीसचे रुग्ण आहेत. तिकडे उत्तर प्रदेशात प्री डायबेटिक रुग्णांची संख्या मोठी आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार आणि अरुणाचल प्रदेशात डायबिटीसचं प्रमाण वेगानं वाढण्याचा अंदाज आहे.
भारत हा कॅपिटल ऑफ डायबिटीस आणि हार्ट डिझीज होणार आहे. याचा अर्थ असा की आत्ता आमचं जे रिसर्च दाखवत आहे त्याप्रमाणे डायबिटिक पेशंटची संख्या दिवसेदिवस दिवसेदिवस वाढत चालली आहे आणि म्हणूनच ही बातमी थोडीशी आनंदाची बातमी भारतीयांना आहे.
बैठे काम, व्यायामाचा अभाव, फास्ट फूड खाण्याचं वाढतं प्रमाण या सर्व कारणांमुळे भारतीय लोकांमध्ये डायबिटीसचं प्रमाण वाढलेलं आहे. मात्र नोवो नॉर्डिस्क या कंपनीच्या लसीमुळे दररोजच्या इन्सुलिन आणि गोळ्यांच्या त्रासापासून मुक्ती मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.